आपल्या महाराष्ट्रामधून क्रिकेटचं भरपूर टॅलेंट आहे आणि विशेष करून कोकणामधून आजपर्यंत क्रिकेटसाठी भरपूर खेळाडू देशासाठी आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती खेळत आहेत. आणि आज मला भाग्य मिळालेलं आहे, अचानक अविराज गावडे हा आमच्या महाराष्ट्रातला, आमच्या कोकणातल्या मातीतला खेळाडू इंग्लंडमध्ये जाऊन खेळलेला आहे आणि आत्ता मी त्याची मुलाखत तुमच्यासमोर सादर करतो. मी अविराजला विचारणार आहे की नक्की आत्ताच्या गेल्या दोन तीन चार महिन्यामध्ये तू इंग्लंडमध्ये गेला होतास, काय खेळला होतास, त्याबद्दल तुझ्या अनुभवांबद्दल तू मला काय सांगशील?
खरं तर बघायला गेलं तर इंग्लंडमध्ये ती काउंटी क्रिकेट लीग म्हणून असते, तर ती खूप मोठी लीग असते तिकडची. तर त्या तिकडे खेळायला मला एक संधी मिळाली, ती एक खूप चांगली गोष्ट झाली. आणि त्या संधीमध्ये मला परफॉर्मन्स करायला मिळाला. प्रत्येक माझी टीम अशी एकदम सपोर्टिव्ह होती की जेणेकरून त्यांनी मला प्रत्येक ठिकाणी, म्हणजे मी जिथे सांगेन त्या ठिकाणी मला बॅटिंग दिली, प्लस मी ज्यावेळी बॉलिंग त्यावेळी बॉलिंग, असं म्हणजे ते फुल सपोर्ट करत होते मला. त्यामुळे मला त्याचा खूप म्हणजे पाठिंबा मिळाला. त्याने त्यामुळे मग मी खूप चांगला परफॉर्मन्स करू शकलो तिकडे.
कुठली टीमने बोलावलं होतं वगैरे काय, आणि ती कशी त्या टीमला तुमची ओळख कधी झाली कशी,
त्या टीमला ओळख म्हणजे की असं असतं की ते सिलेक्शन प्रोसेस वगैरे असू शकते, मला एक्झॅक्टली माहीत नाही. मला त्यांचा मेल वगैरे आले आणि जेणेकरून म्हणजे मी मुंबईत मॅचेस खेळत होतो त्यावेळी झालं असावं आणि त्यांनी मग तिकडून मला कॉन्टॅक्ट केला त्यांच्या क्लब थ्रू, ते मेल वगैरे आले त्यांचे. मग ते आम्ही जेन्युनली कॉल वगैरे त्यांनी केला आणि मग त्यांनी सांग विचारलं मला की नेमका काय करतो, म्हणजे म्हणजे काय खेळला आहेस वगैरे तेही विचारलं त्यांनी. त्यांनी एका मॅचचं वगैरे स्पष्टीकरण दिलं आणि तेणेकरून मग त्यांना ती बॅटिंग आणि बॉलिंग माझी भरपूर आवडली होती पहिल्यापासूनच. मग त्यांनी कॉन्टॅक्ट करून मला त्यांनी त्यांच्या टीममध्ये घेतला होता तिकडे, असं झालं होतं. त्यांनी टीमचं नाव आहे मिडलसेक्स पेशवा, जी की चांगली टीम आहे तिकडची, एक वेल नोन टीम आहे, जेणेकरून की सगळे चांगले चांगले प्लेयर्स पण खेळतात तिकडे, जे तिकडचे आहेत.
आणि तिथे साधारणपणे तुम्ही किती सामने खेळला स्वतः?
तिथे आमचे झाले तसे म्हटलं तर लीगचे चौदा मॅचेस होते, काउंटी लीगचे. तर त्यात चौदा काउंटी लीग मॅचेसचे तसं बघायला गेलं तर आम्हाला अकरा ते दहाच मॅचेस खेळायला मिळाले तसं, कारण का काय काय गेम वॉशआउट झाले पावसामुळे, म्हणजे तिकडे पाऊस वगैरे अचानक झाला त्यामुळे ते वॉशआउट झाले. किंवा मग जे दहा अकरा मॅचेस झाल्या टोटल, त्या अकरा मॅचेसमध्ये माझ्या एकतीस विकेट आणि सा तीनशे साठ रन झालेले आहेत. आणि प्लस प्रीमियर लीग डिव्हिजनचे जे असतात, प्रीमियर लीगच्या मॅचेस असतात मिडलसेक्स प्रीमियर लीग म्हणून, ती संडेलाच होते, त्या वेगळ्या मॅचेस असतात. ते एक सात ते आठ खेळलो मी तिकडे. आणि तिथे पण म्हणजे एक पाच विकेट तिथे पण घेतले, तिथे पण एक पन्नास केलेले आहे, असं झालेलं आहे.
या सगळ्या विशेष प्रवासामध्ये तू तुझ्या क्रिकेट क्लबचं भारतातल्या किंवा तुझ्या मार्गदर्शनचं मार्गदर्शकांचा इथे कुठाचा उल्लेख करू इच्छितोस का?
तसे बघायला गेलं तर भरपूर आहेत, पण आता एकाचंच नाव घेतलं तर मग ते सगळ्यांचंच हे होईल. पण सगळ्यांनीच प्रोत्साहित केलं आहे मला, भरपूर जणांनी. म्हणजे मी जिथेही जाईन तिथे मला मला सगळ्यांनी प्रो प्रोत्साहन दिलेलं आहे, सगळ्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. मी एकाचं नाव घेतलं तर बाकी सगळ्यांना पण असं होऊन जाईल की मी त्याचं नाव नाही घेतलं. तर एवढे भरपूर जण आहेत माझ्या पाठीमागे. माझ्या पाठीमागे पूर्ण रत्नागिरी आहे, पूर्ण महाराष्ट्र आहे, मी असं म्हणतो.
आणि आता यापुढे भविष्यामध्ये तुला स्कोप आहे का भरपूर?
स्कोप तर आहेच आणि त्या त्या म्हणजे तसं बघायला गेलं तर स्कोप स्कोपपेक्षा तर मेहनत मला जास्ती घ्यायला असं आहे. मेहनत केली तर सगळं मिळणार आहे हे मला न नक्की माहीत आहे. त्यामुळे मी मेहनत करतो आहे आणि त्याचं फळ मला नक्कीच मिळणार हे मला माहीत आहे.
भारत आणि इंग्लंड यांच्या एकंदरीत वातावरणामध्ये फरक आहेच, पण तुझ्या क्रिकेट खेळण्यामध्ये तुला भारतामध्ये खेळणं अधिक सोयीचं वाटलं की इंग्लंडमध्ये खेळणं सोयीचं वाटलं?
हां. तसं म्हटलं तर इंग्लंडमध्ये खेळताना भरपूर म्हणजे कठीणाई असतात, कारण का तिथे थंडी भरपूर असते, वारा भरपूर चालू असतो आणि विकेट जे असतात ते फास्ट बॉलर फ्रेंडली असतात, म्हणजे फास्ट बॉलरसाठी असतात. त्यामुळे तिकडच्या सगळ्या टीममध्ये सगळे फास्ट बॉलर्सच खेळत असतात. आणि मलाही, मी लेग स्पिनर आहे स्वतः, तर मग लेग स्पिन टाकताना असा बॉल म्हणजे एकदम थंड झाल्यामुळे मला भरपूर वॉर्मअप करायला लागायचा. म्हणजे बॉलिंग ज्यावेळी आदली माझी पुढची ओव्हर असेल तर मी आदल्या आदल्या ओव्हरला भरपूर वॉर्मअप करायचो, जेणेकरून की माझी बॉडी गरम राहील. पण तरी तेवढी नाही व्हायची, पण तरी त्याच्यात माझा परफॉर्मन्स झाला, हे आधी मोठी गोष्ट माझ्या झाली आहे चांगली. आणि त्यात बॅटिंगमध्ये पण तसंच आहे की बॉल तिथे कायमस्वरूपी स्विंग होत राहतो, कारण का तिथे विंडी ॲटमॉस्फिअर असल्यामुळे बॉल स्विंग होणार, आत बाहेर आत बाहेर. परत विकेट ग्रीन असल्यामुळे टप्पा पडून पण कुठेही जाऊ शकतो, जर सीम कट होतो तिथे, जेणेकरून की जे डिफिकल्ट असतं बॅट्समनसाठी. मग मला ते ॲडॅप्ट करायला तीन चार मॅचेस गेल्या सुरुवातीच्या, म्हणजे तीस चाळीस तीस चाळीस त्याच्यात झाले होते. पण त्यानंतर मला त्याचा म्हणजे काय होत आहे विकेटवरून ते कळायला लागलं हळूहळू. मग त्या हिशोबाने मी माझी बॅटिंग प्रत्येक मॅचला त्या प्रकारे करत होतो की बाबा लास्टपर्यंत बॉल बघायचा वगैरे. हे की आपल्या इकडे जास्त तर फ्लॅट ट्रॅक्स असतात किंवा स्पिनर्स चालतात, तिकडे फास्ट बॉलर्सला जास्त मदत असते मोस्टली बघायला गेलं तर.
ओके. अरे, तिथे तुला मॅन ऑफ the match किती मिळाले आणि आणखीन कुठले पुरस्कार मिळाले?
तिथे मला सहा मॅन ऑफ the match मिळाले आहेत आणि म्हणजे अकरा मॅचेसमध्ये, हे काउंटी लीगमध्ये आहे सहा मॅन ऑफ the match.
हां.
आणि प्रीमियर लीगमध्ये दोन मॅन ऑफ the match मिळाले आहेत, जे की प्रीमियर लीगच्या दोन सामन्यामध्ये मिळाले आहेत, जे की टोटल आठ सहा खेळलो आहे ते. आणि तसं बघायला गेलं तर बेस्ट बॉलर काउंटी लीगचा मी आहे, तर तिकडे ते बेस्ट बॉलरचा एक किताब मला मिळणार आहे.
I P एलसारखं जर का तिकडे इंग्लंडच्या टीममधून एखाद्या तिथल्या ज्या लीग मॅचेस आहेत त्याच्यामध्ये परत संधी मिळाली तर तू नक्की जाणार आणि इथल्या युवा खेळाडूंना तू मार्गदर्शन करणार का?
हो हो तिथे आता हो हो म्हणजे कारण का कसं आहे की तुम्ही मेहनत केलात तर तुम्हाला दरवाजे उघडणार आहेत एवढं शंभर टक्के आहे, हे मी सांगतो. मग कुठून ना कुठून तरी दरवाजे उघडतातच, कारण का मेहनत करतोय हे देव बघत असतो.
ओके, म्हणजे कष्ट करा फळ मिळेल.
हो.
धन्यवाद, तू इथे माझ्याजवळ बोललास, बरं वाटलं. आणि तुलासुद्धा आम्ही पुढे भारताच्या टीममध्ये बघू इच्छितो, त्यासाठी तुला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.